अरे आई देवा, दिलं शाळातल्या पोरायचं आवरून, शाळाच्या गाडी आली, दिलं गाडीत बसून. मायला या बायको बायकोचे हिला पका वैताग दिला. वर्ष झालं कंप्लीट वर्ष, पोराची सुद्धा काळजी नाही हिला. म्हणजे किती निरकट आहे, हां, किती निकट वागती. पोरं सुद्धा पोरं म्हणून सुद्धा यायना ती. नवरा म्हणून नको पण पोरं आहे ना तवाली. हां, तो अंड्या आणि गोट्या सारखी मम्मी मम्मी करत्या. हां, दूध मागात्या कुठं काय कसं त्याच्या आंघोळी घालावा, त्यांना नादी लावा. हां, पोराला इकडं तिकडून नादी गुदी लावा, तर झोपी लावा, खेळावा. पण आता हिचं आहे ना, मी हिची जिरीतो जात आता दुसरीच बायको करून घेतो. आता विशेष सोडून देतो हिचा आता, कारण कसं आहे, दोन लेकरं आहे आपल्याला, त्यांना आई पाहिजेलच ना. हां, आता हिच्या भरोशावर राहता येणार नाही. आणि तो भाड खाऊ भाऊ त्यांची तिच्या आली फोनसुद्धा नाही केला का का दाजी तुमच्या बायकोला घेऊन जा का का आणून घालू. पण ते नालायकाचं ते कोणते काय एवढे सोपे. हां, पोरांचा करून करून थकवा येतो. चला आता येणार तसा आराम करतो. परत पोरं येतील चार वाजता, परत म्हणशील पप्पा पप्पा. आई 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 देवा,
अरे वर्ष झाले झालं तसं तू आमच्या घरीच ये. अरे, तुझा नवरा झोपेले काय मॅडम? हं.
मी काय म्हणते, ते झोपेले, त्यांना आवाज द्या.
हं. हा मग ओ दाजी, दाजी,
कोण आलं काय बाबा? अरे बाबा,
अरे उठा दाजी.
ए बाबा,
हं? दाजी, नाही झोप लागली का भाऊ तुम्हाला? हा, अरे अरे दाजी, झोपले होते तुम्ही काय? हा.
काल आले तुम्ही?
अरे आ- तुझी बायको घेऊन आलोय.
हा, बाय बायको घेऊन आला?
बायको. हा.
मी मेल्यावर आणायची ना.
अरे मेल्यावर नाही, पण मी आणली.
तो आणली?
हा.
तू काल आणली? हा, मी काय म्हणतो, तो आणली तुझी बाई जा, तशीच घेऊन जाय रिटर्न.
हा. नाही हो दाजी, एवढे नाही का तुम्ही?
नाही, अजिबात नाही यायचं नाही माझी.
हो. अहो बळच घेऊन आलाय मेवना.
मला माहिती.
हा.
अहो दार तर उघडा, थोडं काम आहे तुमच्या संग.
तू अजिबात बोललो का? अजिबात बोलायचं नाही.
अरे बाबा, तू आणली मी घे घरामध्ये.
हा ना?
हा.
इतके दिवस कुठे गेलता?
अरे इतके दिवस नव्हतं गेलो, मी रागात होतो, तू रागात होता.
हा ना?
मग त्या टायमाला त्या बाईनं, मा बहिणीनं मोकार त्रास काढला.
बर,
उघड.
गर्दी येते बा. हा चला चला ना.
तो हिला आणलं का?
आणलं का?
का आणलं तू?
आता मा मा घरी मी कवर पोसू तिला, कवर पोसू बारा महिने रे.
म्हणजे मग बारा महिने पोहोचली ना आता, मग तुला बाहेर जिरवायची होती का?
अरे तिच्यावाला राग होता तोवर शांत झाली.
दोन मिनिटं. हा बोल, काय होतं?
अरे म्हणलं तुम्ही रागत होते का नाही दोघं नवरा बायको होते का नाही?
हा बर मग मग नवरा बायकोची भांडणं होती नाही का?
अरे होते, पण ती राग राग आली निघून.
मग मग रागाने तो काम नव्हता का? तू मोठा भाऊ आहे तिचा
अरे मी मी तिला काय समजा, ती म्हणायची दादा मला जातच नाही.
नाही?
नाही
मग हे पोर जाण्याचे का आला तवा?
अरे झाले, पण झालं तुमचं नवरा बायकोचं.
लहान लहान पोर टाकून पळाली काय?
अरे नवरा बायकोचं भांडण होत नाही का?
मग होते तुला अक्कल आहे ना?
मग होतच, पण आता मी म्हणलो मी चाल, मी बळबळ आणली, ती येतच नव्हती.
हा हा ना, मग घेऊन जा, येत नव्हती तर घेऊन जा परत.
हा अरे
हो, सण सुद्धा आलाय दिवाळीचा, पोरं सोरं माय इडे, मी कशी काय जाईल?
हा
हा का?
हा
मग इतके दिवस नाही आठवले पोरं तुला?
मग तिची बारीक बारीक पोर.
हा
अरे ती म्हणली दिवाळी.
अरे ज्यानं ज्यानं ज्याला मला घातले ना त्याचा बाप जिवंतच होता त्याला सांभाळायला. मी टाकून नाही दिले, तो करता नाही ठेवली का?
अरे अरे
हा
बरं, तुमच्या चुका सांगा का तुम्ही?
काय चुका झाल्या माव्या?
हा चुकले तुम्ही, मार मलाच मारून आणून काढून
हं
हा का?
दिलं.
हा चार
आता आम्ही बळच आमच्या पायाने आलोय ना, मग आता तुम्ही काय आवाज वाढू राहिले?
पाय नाही आले म्हणजे काय उपकार नाही केला मला आली तर. हा तू नको ते करू परत.
अय भाऊ, या असं या
हा
सोय रे, म्या गोडी गोडीने आणली.
बाबाचं
आता मी ती येत नव्हती, पण म्हणलं चाल तो पोरांका
मी मी ना आता दुसरी बाईक करणार आहे.
काय?
तू तो बहिणीला घेऊन जाय.
कशी करणार? हा कशी काय करणार?
करणार म्हणजे करणार. मा पोराला आई नाही.
हा आई नाही ही काला केली होती.
हा बारा महिन्यापासून पोराला आई नाही. कोणला?
हा हा
तिला कळायला पाहिजे ना आपण नवरा काला करेल.
मी कायला माय पोरं दुसऱ्याच्या
हा
हा ही
ताब्यात देऊ?
कोण तो कुठून आणले पोरं?
मी कायला बायको करून देऊ? हा
पोरं काढूस राहिली.
कुठून आणले तो?
तुम्ही कुठून आणले?
कुठून आणले म्हणजे ते मावाले.
कुठून आणले? तुमचे माझे नाही का ते?
हा ना
आणि मग
अरे अरे
तो आहे ना, तो असे पळायला असते का वर्ष वर्ष?
पळाली म्हणजे मग काय तुम्ही तुमची चूक असताना
अरे
थोबाड बात काय?
अरे बाबा,
हा
पाहिलं का? एवढं एवढं काय झालं का लगेच बाबा मारायला
हा?
अरे अरे दो दोघांचं
धावतो, एवढं एवढं काय झालं का लगेच मारायला धावतो. एवढे वर्ष झाले, सात आठ वर्ष लागणार, तसा हा बाबा मला मारितो तरी मी सहन करते.
हां हां तरी तरी मला सांगितलंय.
मी या बाय ऐकून घे दादा, तुला सांगते, तो म्हणतो ना दुसरी बायको करायची, मी आजची आज पोरं घेऊन जाणार आणि याच्यावर कोर्टात केस टाकील मी.
हां हां हा
तू क्वार्टर टाक रे तर कुठे टाकाय तो आहे टाक जाय.
हा हा जाईल जाईल
मग मग या
हा मी नाही घाबरत तुला, जाय.
कुठं?
याला चांगलं खेचू आपण.
हा
ए नीट बोला, तुला सांगतो.
हा हो, मा भावाला
या इच्छा ना आला तर शिकातवे शिकातवे.
अरे
हा बाडकाव बहिणीचे बाडकाव तर बरोबर बोलाता.
बाड का बा
भाडकाव कोण आहे?
हा वर्षभर तिला काय तो आयता पोहोचला का?
तुम्ही भाडकाव आहे.
अरे बा बाड खाली असते तर मी आणली, मी आणली असती का तुझ्या घरी?
हा तो एवढं कामच केलं तिला. हा बोलत आहे की
मला बाड खायची असती
नीट बोला थोडं मा भावाला.
आणलं.
या आईचा जाका तुला ठाक्या टाकेल.
अरे ठाक्या टाके, पण आता मी आलोय सोयरे, जरा समजून घ्या.
हा काय सोय राजा म्हणतो.
अहो तुमच्यापेक्षा मा भाऊ वयाने मोठा आहे, पण तरी तुमचं सण करू राहिला का माहिती का बहिणीसाठी?
हं.
हा वरून म्हणता टाक्या टाकील, तुम्हाला तेवढंच आलं आयुष्यभर.
हा मग तेव्हा त्याला नाही कळायला काय त्या पाहुणा ते पोरं काय खात असतील याची नाही काळजी का?
हात वर करायला हात वर करायला लाज नाही वाटत का तुम्हाला?
हा नाही ना,
अरे असू दे ना,
तुमच्यापेक्षा वयाने मोठा आहे तो. मग
नाही ना, फार वय वय सोडून दिलं म्हातारपण.
असेल मोठा मला काय करायचं?
आजीनं फार लाज सोडली रे.
काय माई लाज काढतो का?
मग लाज काढ म्हणजे म्हणजे
या इच्छा नालायक,
ओ गप्प बसा.
अरे
माई लाज काढतो,
ओ मा नवऱ्याला मारू राहिले का
हा
माय लाज काढतो,
तुम्ही?
तू मेवण्याला मारतो.
हा माय लाज काढतो,
आई गं,
अरे
हा हा माय ला माय
ए बाबा.
हो सोयरे सोयरे एवढा एवढा कसा राग तुम्हाला?
लाज काढतो, हा तुमच्या हिचा नालायक जा तुमच्या, हा
हा
अहो पण तुम्ही ते- त्याच्या माराय धाव राहिले खुशाल, लाज नाही वाटत का तुम्हाला?
हा तो माय लाज काढून राहिलाय.
लाज काढू राहिला
हा
म्हणजे तू
मग तू बोलतच असा सोयरे.
बोलायचा का पाहिजे मा
हा मग
तुमच्या नावा.
कपाळात शिर उभी राहिली.
अरे अरे आम्ही प्रेमानं आलो तुझ्याकडे.
हा कायच प्रेमाने आलाय?
मग
हे का प्रेमाचं घर आहे का बाबाला?
अरे ती म्हणत होती मला जातच नाही दादा जात, पण म्हणलं शेवट तो आला मला तिडच ये म्हणून,
हा ना काय आणायचं घरी आणायची का आला तो?
तुला तिडच राहायला लागेल म्हणून.
अहो आणायची काला म्हणजे लेकीच्या धान्याचं नाक नकटं राहतं म्हणून तुमच्याकडे नाक घशीत आलो, नाही तर काय आहे
हा हा
हा मग जिरली ना
तुमच्याकडं?
फुकट नाही.
आता,
हा
हा
जिरली ना.
जिरली आमची नाही, तुमची जिरली असं.
माय नाही जिरली, माई जिरणारच नाही.
हा
मला दोन लेकरं होते, त्या लेकरामध्ये मी बरोबर राहायचो.
हं.
हा दोन लेकरं काय तुमच्या एकट्यांचे नाहीत का?
हा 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 ना
माझे आहे ते लेकरं. हा
अरे दो दोघांनी काढले.
अरे सारखा तो गोट्या सारखा दूध दूध करायचा.
मग
हा शेवट दूध लावलं बाहेरून. हा पेत पेत पर सोडून गेली.
बरं लावलं तर काय उपकार केला का?
तुला लाज लाज वाटली का तुला?
आणि मी एवढ्या दिवस पोरं सांभाळीते ते मग या
हा हा ना
बरं का सोयरे, तुमची विनंती करतो तुम्हाला की मी आणली, तुम्ही आता सांभाळून घ्या.
हा सांभाळून बाईला तू तिला घेऊन जाय, मला हे सांगूच नको तू काही.
म्या अरे त्यांना वाढत अय तू तू अरे तू
हा जाऊ दे वाढू दे, जाऊ दे वाढू दे, बाय पोरं साक्ष देतील कोर्टामध्ये. जाय.
अरे तू नको बोलू सोयऱ्या.
हा हा
तुम्हाला काची गमेंट जड पडली?
हा हा
जमेट काढले बाय.
हा तुमच्या काय इस्टेटीचा दूर आला का तुम्हाला?
हा
हा येते घे जरा.
हा अहो तुम्हाला मी वर्षभर तिकडे राहिले तर सांगितलं नाही आमचं नवरा बायकोचं का वरून खटकेलं होतं.
हा आता मला माहित होतं का बाई?
हा मी फक्त म्हणले भांडण होऊन आले, पण भांडण होऊन नव्हतं आलं.
हं. मग काय
याचं त्या खालच्या आळीच्या ठकीचं लफडं होतं. सगळ्या नदीवर बाया चर्चा करीत होत्या आणि त्या ठकीला याच्यामुळे दिवस गेले म्हणून मी रागाने येल होते.
पाय ना. हा अरे
खरं बोला ना आता, खरं बोलल्यावर कशी बोलती बंद झाली तुमची.
हम्म हा ना मग
अरे बहिणीनं मला आजच सांगितलं, एक वर्ष राहिली भाऊ.
हा ना हम्म. हे बाय हे खोटं बोलत बरं का, तुला अजून सांगतो नाम्या.
अरे अरे तिने डोळ्यानं पाहिलं असेल म्हणून.
तुला सांगते दादा, काय सांगू आता, नदीवर धुवायला गेले ना त्या बाया सगळ्या बोला त्या म्हणत्या त्या बाबरावमुळं त्या ठकीला दिवस गेले,
हं. हं. अरे मग याच्या पैसे राहते का आला मग?
म्हणून मी आले होते रागाने तिकडं वर्षभर.
तुला काय काय पडलं होतं?
मग राग
तुला काय काय पडलं होतं बापू?
अहो मला कमी नव्हतं पडेल पण ती
हा ठेकेला दिवस जाऊ दे तिकडे काय हो तुला काय ऐकते का आला?
मग ती बायको काला करते, जख माराय करते का?
हा कोणला तो पकडला का मला?
हा
पकडलं म्हणजे आखा गाव बॉम्बा मारितो
हा म्हणजे ही लोकांचं ऐकूनच घरात भांडणं करते.
तुमच्या
हा
म्हणजे हिनं धरलं नाही का
नावानी, तुमच्या नावानी बॉम्बा मारितो आखा गाव.
हा तिचा मला काय संबंध आहे?
काय संबंध नाही जायले तिच्या, तिला दिवस गेले तुमच्यामुळं माहितीये का?
हा काही लोक चावले जरा, काही लोक चावले जरा.
काही नाही.
सोयरे?
तो याच्यामुळे ना बारा महिने घातले. हा
हो
हा बारा महिने लागले
आता परत एकाच झाला असतं माहिती का
हो सोयरे जरा
कोणाला? तिला मला काही गरज नाही, तिलाच काढा तुम्ही पोरं आता.
तुला? तुला हा हा ना लय बोललो का बरं लय?
मग लय नाही मग हे खरं आहे का नाही सांगा मला.
खरं नाही तू एक काय काय आबाव नको माव.
खोटं नाही बोलत.
हा ए शांती आणि आहे जाय, तुला काय करायचं कर मावाला जाय.
तुम्ही काहीतरी कारस्थान केलं असेल.
घ्या, पाहिलं का आता?
हा आहे जाय, राग रोज आहे आता जाय.
आहे ना?
पट्या चोराच्या बोंबा.
तू आता इडे राहिली ना तरी मी जाणार तिच्याकडे.
हा हा
बोल काय करायचं बोल.
हा हा ना,
आणि आ- तू इडे राहिली हा तुला एकच सांगतो, मी तिच्याशी लग्नच करणार आहे.
काय तोंड
लग्न तिचा मुर्दा मी बसविते ना.
हो तू काय बसते
एवढ्या दिवस वर्षभर मी सहन केलं, आता मी सहन करायला नाही. ही का ती कशी ती पाहते ना आता मा घरामध्ये.
हा ना बाबा कोण ए बाय तू इकडून निघ हा, तुला एकच सांगतो, तू इकडून निघ.
वा रे वा. हा काय इडून निघ म्हणजे का?
हो हो सोयरे.
मा माझ्या माझ्या नवऱ्याचं माझ्या नवऱ्याचं घर आहे.
नाही थांबायची बाय मारलं तुला एकच
हा
हो ती, अहो ती लग्नाची बायको ती माग लावून आणली, तिला घरात
सांगतोय. हा हा
म्हणजे त्या ठकीवरून का तुम्ही मला मारू राहिले का?
घालते तुम्ही. हा हा
मग
हा
हा
मग तू काय गेली मग बारा महिन्यात वर्षभर तिकडे राहिली?
का गेली तुम्ही?
हा हा माय नाही जिरणार तुला म्हटलं ना, माय जिरणारच नाही.
जिरवायसाठी गेले होते म्हणले असं.
अहो तुम्ही तारा तारा दिला त्याच्यामुळे माझी बहीण पळाली, नाही तर ती जाणारच नव्हती.
त्या ठकीवरून ठकीवरून मला मारायचे काय काय काय?
हा ठकीवरून दुसऱ्यांच्या बायांच्या मागं लागायचं, बहिणीला त्रास द्यायचा.
हा ती ती कशी ती कशी ती पाहते ना मी.
तो नाही काय पण नको ए घेऊन जाय.
का मी जाणारच नाही. का बरं मी
अरे
आहे मा तिचं मान लपडे
का जाऊ?
अरे बाबा, अरे सो अरे सोयरे मी प्रेमानं आणले.
काय करायचं कर जाय. तो भावा देखत सांगतो चाल. हा काय तो प्रेमाच्या आधी तुले मग तिकडं.
मी कोर्टात केस टाकीते
हा तू कॅश
अरे
तुमच्या.
टाकलं तर काय येतात.
हा तुम्हाला का असं मोकळं सोडणार?
हा कोण कोणाला खातं मला पाहतो कोर्टात चाल.
तुला देते जेलमध्ये टाकून आता.
नाही नाही.
तू चाल काय नका सांगू ब्याव काय
हा
या बाय मला मारायचं नाही बरं का.
ये बाय.
या बाय दादा.
हा अरे
हा हो मग
ए भाऊ सोयरे सोयरे ऐका सोयरे.
आई
अरे अरे जाऊ दे दाजी.
हं? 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 नाव आहे तुम्हाला
या
अरे दाजी,
हिच्या पण
बाय मा मा भावाला हे करू नका, त्याचं वय झालं एक तर कुठं टोला बिला लागल जास्त तालात नका येऊ तुम्ही.
अरे मावल, अरे मावाली पाठची बहीण आहे. हा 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 या
हा
काय थांब मला हिच्या का पाहू दे.
हा तुम्ही तू तुम्हीच वस्त्र हा
या बाय आई ग
काय म्हणते काय म्हणते
हा शांत शांत राहा.
आई ग.
काय म्हणते? हं?
या बा तू
संशय संशय का भाव?
संशय
दादा पाहिलं का त्या
हं?
बायको आहे ती.
ठकीवरून कसं मारू राहिलं मला? लाज नाही वाटत या मेल्याला मला
अरे हा
हं?
मारायला? कुशाल लाता लाता मारू राहिला किती.
अरे नालायकाने वागत तो तोच वागत आणि तो अशी त्रास करतो तुला.
हं? हं?
आणि मी एवढा दिवस सहन केलं म्हणून मी बी आता आहे ना सहन नाही करणार तुम्हाला
हा हा
बाय गच्ची सोडा गच्ची सोड.
सांगते शिस्तीत. काय म्हणजे मला मारू राहिले काय तुम्ही?
हा ती बाई सोड, नवरा आहे तो आला नवरा, असं नाही करायचं.
नाम्या सांग बरं तुला अजून हे सांगतोय तो बहिणी शिस्ती सांग. हा
अहो नवरा नाही हा नवरा असा मेला तो बारा.
हम्म.
हा कुचकट कसा मग
हा खेळायचा बावरा तरी बरा.
तू मावली गच्ची धरती, मावली गच्ची धरती,
या बाय मा अंगाला मा अंगाला हात
ए ए माझ्या देखता मारिता का तुम्ही?
माई गच्ची धरती, माई गच्ची धरती, माई गच्ची धरती.
हा ते
या बाय मला सोडा बर
हा
ए
का तुम्ही.
धरसे का नवऱ्याची गच्ची धरती?
या बाय अहो मग तुम्ही त्या ठकीच्या मागे लागून सोन्यासारख्या बायकोला छळू राहिले, तुम्हाला
हा हा
सोयरे
काय वाटतं का?
हा हा पाहिलं का तुमचा खानोटा कसा आहे?
तुम्ही काय करताय?
या
अरे काय काय
हा
बाय आमच्या
तुम्ही मारायला होते
हा
कानोट्यावर येऊ नका बर का.
म्हणून काय करता?
खानदान पा तुमची नवऱ्याच्या गच्च्या धरत्या.
अरे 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 माय बहीण चांगली म्हणून तो पशी नांदत
तुझी बायको धरते का तो गच्ची हा काय गच्च्या धरायची का?
दुसरी दुसरी असती तर एक मिनिट राहिली नसती.
हा अशी एखादी असते तर निघून गेली असती. हा नवरा सोन्याचाच नको मला.
हा ना? बर
हा पण आता खान खानदान लेकरू आहे.
चल निघ, नको थांबू नको.
कोण मी जाणारच नाही तर मी मी कायला जाईल?
तेव्हा तुला सांगू शांती ऐकत आहे.
मी जातच नाही ना, मी इडच बसते.
हा पोरं तो जाऊ सुद्धा येणार नाही पाहिजे मग.
पाहू ना पोरं माय माय जवळ येत्या का नाही पाहते ना मी.
हा
वा रे वा.
डरडाचा पोरं रडा त्या.
पाव बरं किती आहे
हा
हा
बापाजवळ.
पोरं म्हणले पाहू ना किती पोरं सांभाळितो म्हणून ठेवले होते तोय पैसे.
हा
मग सांभाळून दाखवले ना.
हा सांभाळून दाखवले.
हा मग तो मागणी दिली काढून मी.
बरं सांभाळायचा उपकार नाही केला, मग स्वतःला त्रास झाला त्याचं कसं हे होतं.
हा काय त्रास झाला हे मला माझ्या जीवाला माहिती. हा आंघोळी घालायच्या, बुटे धुवायचे.
आणि मी मी कशी त्रास काढीते मग.
हा ना.
तुला म्हणलो बाई ये आपल्याला जातच नाही, पण तू आलंय पुळका, चाल मा नवऱ्याकडं, चाल चाल मा नवऱ्याकडं.
नाही राहायचं ठेवायचे ना, ठेवायची ठेवायची मग.
आता नव नवरा कसं करतो चाल.
नाही नाही दादा, तू आता आहे ना टेन्शनच घेऊ नको.
हां हां हम्म.
येऊ दे, तो म्हणतो ना ठकी संग लग्न करायचं, करू दे त्याला, त्याच्याकडे पाहते ना मी बी.
म्या माई बहीण आणली तुमच्याकडं,
हा बर, कोण सांगितलं ते आणायला तुला?
आम्हीच
या बा
हा कोणाला सांगितलं ते आणायला?
आणली म्हणजे कोण?
गप्प बसा बरं का तुम्ही, तो काय सांगतो ऐकून घ्या नीट.
आमच्या आमच्या आमच्या
काय राहतं ऐकत त्याच्यावर?
हा
ऐकत म्हणजे तुमच्या इकडे शरण आलं, तुम्ही आम्हाला मरण दिलं.
म्हणजे आम्ही स्वतःहून आलो म्हणजे तुम्ही
हं,
काय
जास्त पॉवरफुल आले काय?
हं, हं?
घेऊन आले मला काय तुम्ही?
घेऊन आले का म्हणजे माझा अधिकार आहे म्हणून आले मी.
हा वर्षभर राहायचे राहील तिकडे, वर रुबाब करते.
हा रुबाब काय केला तुम्हीच रुबाब करू राहिले.
तो आला आधी म्हणजे काय हो सॉरी सॉरी.
हा तोंड बंद करा तरा चार फाडीला.
मी मा पोरांसाठी गपराव राहते, हात घातले हो.
तुला माहिती हात घातल्या हो? हा तोंडच पाडून टाकील डायरेक्ट वाघावानी.
हा काय बापाचं माल आहे काय
हा
अहो
तुमच्या?
यप.
या बा.
अरे ओ सोयरे,
हा?
बाई उठला का लगेच कुदतो हा
बाय.
अरे
बाबा, लगेच मारायला
हा?
अरे कुठं तो पण मा मेवण्या देखत मारितोय म्हणल्यावर
कुदतो. हा
हा?
वा विचार कर ना मग तू, मी वर्षभर का तिकडं होते, या अशा वागण्यामुळे होते मी.
तुला आज मी नसलो किती मारित असेल. हं हं हा नालायकपणा सोडून दे सोयऱ्या.
ए बाय, मला नावे बिले पण तुला एकच सांगू ना, नावे शिस्तीत चाला.
हं मग पण तू असं करतो का?
काय करतो म्हणजे काय?
तुला बायको नाही का?
हा?
बायको नाही का तुला?
मला बायको आहे पण मना जोगती नाही.
हा दुसरी दुसरी का?
हा कोणला ते माय भेटवली मला काय करायचं तो परत नाही आलं.
दुसरी चांगली लागते का तुला? हा ही सोन्यासारखी माई बहीण दिली तुला, हे बाग्या थोल समज.
हा बर आवरलं तो आणि चाल निघा,
हा आवरलं म्हणजे निघा म्हणजे.
मी जाणारच नाहीये दादा,
चाल निघा.
हा हा हा
तू एक काम कर, तू जाय. मी आहे ना आता वर्षभर तिकडं राहिले, त्याला वाटलं बरं राहते भावा का इकडं त्याला मजा मारायला.
हा त्याला त्याला इकडं मजा करतो ना,
हा मी आता हालतच नाही, इडं मरणं होईल नाही तर जगणं होईल, इडच राहते मी.
पण त्या बाईच्या तू जिट्या धरून उपट आणि याच्यावर इजारच ठेवू नको.
तिची आता उपाटणारच आहे जिटी. तुम्ही मी ते करते आता, तू जाय, तू सुद्धा कदर नाही करू राहिला तो.
हा इज ना.
ये जरा कुठे तू कोण सांगणार मला?
हा मारामारीला म्हणजे माई बहीण मोकळा नाही दरादरीला.
हा ये जरा कुठे म्हणजे म्हणजे मोकळा राहू का मी मग? हा
बरं दा बरं दादा तू जाय, तू नको टेन्शन घेऊ.
हं. बरं जातो बाई, सुखात राय.
हा हा
मला काही फोन कर, काही जर त्रास जर दिला तर मी तू फोन मी जेवत असला तरी हात धुवायला इकडे येईन बुवा.
हा चालेल चालेल.
हा ये ये वय कौतुक आहे भाऊ वय.
हां पण फक्त त्रास देऊन द्यायला मग याला याला सांगत का?
हा नाही ते घेऊन जाय सगळं घेऊन जाय.
नाही आता या बाय एवढी शेवटची पाळी पाहते कसा राहतो कसा नाही.
हां
हा
नाही तर सरळ मी निघून येणार आणि कोर्टात दावा लावणार.
हम्म.
या याला आपण अंगठं दाखवू.
आणि आता येताना पोरांना सगळंच घेऊन येते,
हां
तू काय
याची चांगली जी
पो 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 पोर
पोराला हात लावायची?
हा चांगली जिरवी ते मग.
ठेवायचे नाही.
तो आ का येतील तेव्हा पोर.
जाऊ का सोयरे मग?
हा ठीक.
हां येतो.
हम्म.
दादा पोचल्यावर फोन कर बर का.
हं. हा हा.
हा, नको माई काळजी करू, मी तुला फोन करेल.
नाही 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 बाई, मला तू एकटीच बहीण आहे, वाणीवालीच एकच आहे.
हा
माझा जीव सगळा तो आते.
हा.
तो काही त्रास जर दिला नाही तर मला फोन कर. मी अं, ताटावर बसेल असलो ना तरी हात वालतो आहे.
तू आता नको टेन्शन घेऊ, आता मी अशी तशी येणार नाही, याचं पुरं करायलाच येते मी आता.
हा येतो. तुला मी खंबीर कुठे भाऊ, तुझ्या पाठीशी असला भाऊ तर काही करू शकतो.
हा हा ये मग.
हा, तो नवरा किती चाळे करू दे, पण भाऊ खतरनाक जर असला ना तर काहीच करू नाही देणार.
हा हा
जाऊ का बाई?
हा जाय.
टाटा.
हा.
तिकडे कुठं चालली तोंडाशी? बस ना खाली.
कोण मी काला बसू तुमच्यापाशी?
खाली बस म्हणलं तुला.
मी माय पोरं आले का माय पोरं मी राहील तुमचे, तुम्ही मराईलच आता, पुसणारच नाही तुम्हाला आता मी.
अगं खाली बस. हा हा ना? हा का?
हा, मला काय बस म्हणू राहिले, काला गोड बोलू राहिले? मा भाऊ आला तर नाही नाही तसं त्याला बोलले.
अरे पण मग आता तुला पटायला पाहिजे शांती. वर्षापासून तू गेली, विचार करायचा का आपले पोरं काय करत असतील, बारीकले पोरं आहे, आपल्या नवऱ्याला स्वयंपाक पाणी जमत नाही, टाकून गेली तू. तुला विचार करायला पाहिजे ना तो, बरोबर आहे की नाही? हा हा.
अहो पण तुम्हाला काय वाटतं का त्या ठकी संग तुम्ही बोला त्या ते तिला दिवस गेले, साऱ्या चर्चा चालू आहे तुमच्या नावाची गावामध्ये.
अरे काय तू लोकांच्या डोळ्याचा कानाचा चार बोटाचा अंतर राहतोय, तू कुठं लोकांचं ऐकते, बायचं ऐकते. हा नका येडपाना करू.
नाही नाही, मला नका, मला आहे ना तुम तुमच्याशी बोलायचंच नाही. या बा, तुम्हाला असं वाटतं असेल ही आली म्हणजे आता मी लय मजा करील, मी तुमच्याशी बोलणारच नाही.
ऐक.
मी फक्त माय पोरांसाठी आले.
अगं शांती, आता काय सांगा, इतका पोराचा त्रास होता मला सांगतो बारा महिने. अगं रात्री झोपायला एक पोटावर झोपायचं, सारखं मम्मी मम्मी करायचं, एक कुठं पाय केला तर सारखं को कपडे अंगावर टाकायचे, कोणाच्या लोळ्या कोणा घेतं, कोण कुणा कमवत, हां तेवढ्या रात्री उठायचं.
आता कळालं ना पोरांचा किती त्रास राहतो.
हां मग पण अरे पण तू अशी हे केली जिरवली.
मग
हां कोणाच्या लोकांचं ऐकते कुशा.
बरं झालं, जिरवायसाठीच गेले होते मी.
तुझी जिरले का मला सांग, तवर जिरवली
हा माई नाही जिरली, तुमची जिरली.
नाही, माझी जिरलीच पण
हा जिरली ना, बरं झालं.
माझी जिरवलीच का?
आता जा ना त्या ठकी, ठकी कुठे गेली आता?
अरे काय त्या ठकीचं राव काढी राव राव तेच ते काय सांगू त्या ठकीचा तर असं राहतं ते. बरं काय तर आता पोरं गेले शाळेत, त्याला ना पोहे दिले ते करून टाकायला.
हा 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 का?
हा गाडीत दिले बसून, मग आता ते येतील चार वाजता.
हं, हं.
आता काय बारा साडेबारा वाजले, मग आता काय आपण दोघंच आहे.
मग काय करायचं?
आता काय करायचं पाहिजे आता तू विचार कर, वर्ष वर्षापासून माणूस ब- वाट पाहत नुसतं आता इकून कवा येईल, इकून कव इकून पाहायचो येते काय रस्त्यानं.
वाट पाहत होते ना, आणि मग मा भावा समोर तर म्हणतो ते हिला घेऊन जाय घेऊन जाय.
मग अरे मग आता त्याच्या काय म्हणते मग डोक्यात राग राहतो.
हम्म. मग मला आधी सांगा का त्या ठकीला आजपासून तुमच्याशी बोलणार आणि कोणच्याच बाईकडे पाहणार नाही आजपासून.
नाही नाही, काही मग काही समजच नाही काय. कोणत्याच बायका जाणार नाही, कुठंच पाहणार नाही, तू टेन्शन घेऊ नका. बायको एवढी चांगली असं मी काय त्याला का पाहू? हा हा बरोबर आहे की नाही?
हा हं.
बरं मी काय म्हणतो,
मग नाही ना जाणार कोणत्याच बायक?
नाही नाही जाणार.
पण ते ठकीकडं ते दिवस गेले ते काय खरं आहे का मग?
आ, कायच खरं आहे काय काही बावळ्या करते लोक बाया गे. ते एक दिवस फक्त काल गेलं तेव्हा तिनं मला बोलवलं होतं. ती म्हणा बाबरा तुम्ही कुठं चालले काय याच्या का तलाठी ऑफिसात चालले असेल तर तेवढा उतारा काढून आणा म्हणा.
हं.
तेवढं निमताला गेलो फक्त बस उतारा काढून द्या म्हणा.
हा का?
आता बाय माझ्यासाठी तिला नसेल माहिती, मग ती म्हणा देईल बाबा तिला.
हा.
मग मा मा का तिला गट नंबर टिपून दिला.
हं.
मग ते गट नंबर टिपून मग तलाट्या गेलो, तिचा उतारा आणून दिला.
मग मला असं वचन द्या का आजपासून मी जाणार नाही.
याला तुला वचन देतो मी, कोणत्या बायका पाहणार नाही, बोलणार नाही, चालणार नाही, संपला विषय बस.
हं. बरं.
हा, आणि तुला सोडून जाणार नाही कुठं. हा चाल ना आता, चल एक मुक्का दे आता.
हं. आता नका बाई लगेच.
काम आता का हं?
आता संध्याकाळी देईल ना.
संध्याकाळी ना आता कुठं दम निघत असं सांग ना आता, बुवा वर्ष झालं ना.
हं.
हं?
मग आता इडं कुठं तिकडं चला मध्ये.
हा मग तिकडे चाललो मग चल. अगं शांती, आता काय सांगा तुला, इतकं ध्यान यायचं मला, इतकं ध्यान यायचं, पण तसंच गप बसायचं मी करायचं, पण तसंच गप पडून राहायचं.
काच काच
काय सांगते पोरायच्या नादामुळं तर.
हं. आता कळालं ना, बायको ती बायकोच राहती.
हम्म.
मग दुसऱ्या बायाच्या बाया काम नाही ती.
घरचं ते घरचंच मग शेवटी घरचं टोपलं कवा उघडतात ते.
मग आणि मग
हा कवा खाता येतं आहे की नाही?
नाही, आता जर परत चाळे केले ना तुम्ही, मग मी मा पद्धतीने करील बरोबर.
हम्म. नाही नाही, चल आता तू चल.
हं.
चल नका येडपान करत, चल आता. आता बरं वाटेल मला बाय बरं.